छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्य अभिषेकाला 350 वर्ष पूर्ण होत आहे आणि त्यानिमित्ताने शिक्षिका अर्चना भास्कर कुलकर्णी या महिलेने स्वराज्याभिषेक सोहळ्याचा देखावा करत संक्रांतीच्या निमित्ताने सुवासनीसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतला होता. या कार्यक्रमासाठी आलेल्या महिलांना हा विषय खूपच आवडला. विशेष म्हणजे देखावा पाहण्यासाठी पुरुषांनी देखील हजेरी लावली. या देखाव्याला गोजरे कोल्हारे यांनी सर्व प्रकारची मदत केली आणि ऋषाली आहेर, शीला तांबे यांचेही विशेष सहकार्य लाभले, असेच अर्चना कुलकर्णी यांनी देखील सांगितले. यावेळी ऋषाली आहेर, वर्षा पाडळकर, रेखाताई कुलकर्णी, अपर्णा गोरडे, उज्ज्वला कुटे, कांचन परदेशी, प्रियंका निकाळजे, शुभांगी सदावर्ते यांच्यासह शेकडो माता भगिनी उपस्थित होत्या. शेवटी महिलांनी एकमेकांना हळद कुंकू लावून संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. गौतम बनकर, MCN news, Paithan.
मी अर्चना भास्करराव कुलकर्णी. हे वर्ष शिवरायांचं 350 राज्याभिषेकाचं वर्ष असल्यामुळं यावर्षी आम्ही हळदी कुंकाची थीम ही शिवरायांना समर्पित केलेली आहे. याच्यामध्ये आपण सुरुवातीपासून पाहत आहात की शिवरायांच्या जीवनात जे घडलेले प्रसंग आहेत त्याचे आम्ही फ्लेक्स लावलेले आहेत. त्याचबरोबर शिवरायांचा देखावा, गडाचा देखावा सुद्धा केलेला आहे. आणि शिवरायांच्या राज्याभिषेकाला 350 वर्ष पूर्ण झाले, त्यामुळं हे वर्ष आणि हे या वर्षीचा हळदी कुंकू त्यांना समर्पित केलेला आहे. जय भवानी, जय शिवराय.